Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
होईल. फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणा, त्याच्या उपर 156(3)चा, 156(3)चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता. परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले, त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
दर्शक हो, जातीयवाद हा शब्द माणूस मेल्याशिवाय जात नाही. हे जरी खरं असलं तरी महाराष्ट्रामध्ये जातीयवाद किती वाढला आहे किंवा कशा प्रकारचा सर्वांनाच माहित आहे. आजकाल जातीयवादातून निर्माण झालेले प्रश्न हे वेगवेगळे आहेत. मराठा समाज ज्यावेळेस जातीयवाद्यांच्या या प्रकरणात अडकला जातो, त्यावेळेस त्या जातीयवादी म्हणून गुन्हा दाखल करणाऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करून, कॉन्ट्रोवर्सी करून ते गुन्हे परत करून घेण्याच्या मार्गात असतात. हे सगळं चालत असतं, हे आपणही पाहिलं, मीही पाहिलं आणि याला कोणी रोखू शकत नाही. परंतु जातीवाद करणं कसं असतं हे ज्वलंत उदाहरण आता महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. झालं असं, परभणी आणि बीडमध्ये केवळ 5 दिवसाच्या फरकाने, केवळ 5 दिवसाच्या फरकाने दोन गुन्हे घडले. एक मराठा समाजाचे होते, एक होता SC समाजातला, परभणीचा. मराठा समाजाचे जे होते बीडचे संतोष देशमुख सरपंच, यांचा मृत्यू एका खाजगी टोळक्याने केलेला होता आणि परभणीचं जे सोमनाथ सूर्यवंशी होता यांचा मृत्यू खाजगी म्हणताना सरकारी टोळक्याने केला होता, हे आपल्याला माहीतच आहे. हे असे असताना एक प्रकरण, एकसारखं प्रकरण दोन ठिकाणी घडल्यानंतर एखाद्या मोठ्या पक्षाच्या व्यक्तीने काय भूमिका घ्यावी अशी अपेक्षा असते. आपण असं म्हणतो की दोन्ही ठिकाणी त्याची भूमिका सारखी असावी, परंतु असं नाही घडलेलं आहे. परभणीच्या आंबेडकरवाद्यांनी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबईपर्यंत एक लॉंग मार्च काढला होता आणि या लॉंग मार्च नाशिकपर्यंत गेला. गेले मला वाटतं 27 ते 28 दिवस यांनी हा लॉंग मार्च काढला आणि नाशिकला गेल्यानंतर त्या ठिकाणी भाजपाच्या आमदारांना एक स्वप्न पडलं की आता हा मोर्चा आपण नाही थांबवला, हा लॉंग मार्च नाही थांबवला तर महाराष्ट्रामध्ये कदाचित काही घडू शकतं. आणि याच्यासाठी म्हणून त्यांनी आमदार सुरेश धस, जे देशमुखांच्या प्रकरणामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही मागणी करतात, भलेही तो मंत्री असो, आणि तोच व्यक्ती आता नाशिकमध्ये येऊन लॉंग मार्च या आमच्या आंबेडकरवाद्यांना असं म्हणतो की जर पोलिसांनी जर केलं असेल तर एक मोठं मन करून पोलिसांना माफ करावं. घटना दोन, प्रतिक्रिया देणारा व्यक्ती एक आणि दोन्ही ठिकाणी वेगवेगळे. का? कारण जो पोलीस होता परभणी प्रकरणातला तो आहे मराठा समाजाचा आणि धस मराठा समाजाचे आणि देशमुख मराठा समाजाचे, म्हणजे इकडले फिर्यादी आणि इकडले आरोपी एकच जातीचे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या जातीचा व्यक्ती वाचला पाहिजे हा यांचा प्रयत्न असतो. आणि दर्शक हो, तुम्हाला मी सांगतो की हे वागणं सुद्धा एक अट्रॉसिटीनुसार गुन्हा घडतो आणि अट्रॉसिटीनुसार गुन्हा घडल्यानंतर त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, आता अशी आंबेडकरांवाद्यांची मागणी पुढे येत आहे. पहा, विचार करा आणि निर्णय घ्या. सम्यक न्यूजसाठी मी विजय निलंगेकर. जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.